सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनच्या प्रचारासाठी जिल्ह्यातील सर्व कलाकारांना या ठिकाणी एकत्र आणलं. माझ्या या तीस वर्षाच्या कार्यकालामध्ये मी अनेक इलेक्शन बघितल्या, अनेक वेळा मी काम केलं, परंतु अशा सर्व घटकांना एकत्र आणण्याचं काम आमच्या सांस्कृतिक आघाडीने या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. याबद्दल आमच्या अपर्णाताई गोसावी, सचिन पारेख, पटवर्धनताई यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आपण आपलं सरकार आहे ते सर्व घटकांना स्पर्श करण्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये केलं आहे. असा हा वंचित घटकासाठी जे त्यांच्याकडे कलाकार आहेत त्यांना फारपणे यापूर्वीच्या काळामध्ये गांभीर्यानं या ठिकाणी घेतलं नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये या सर्व कलाकारांचं मी या ठिकाणी आभार मानतो की या या मोठ्या मेळाव्याला आपण सर्वजण उपस्थित राहिला. येणाऱ्या काळामध्ये यांच्यासाठी काही सरकारमार्फत करता येईल का, यांना चांगल्या पद्धतीनं सेवा देता येतील का, याचा नक्कीच आपण या ठिकाणी विचार करू. मोठ्या संख्येनं ग्रामीण भागातून या ठिकाणी कला जोपासणारे कलाभक्त या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा आशीर्वाद तर आपल्याला मिळेलच आणि येणाऱ्या काळामध्ये ही आमची सांस्कृतिक आघाडी टीम जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय मोठ्या प्रमाणात करेल आणि परत एकदा संजय काका पाटील आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा निवडून येण्याचं काम ही सर्व कलाकार मंडळी आमच्यासाठी नक्की करतील, याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.
मी अपर्णा गोसावी. आमची संस्था नवरंग सांस्कृतिक कला मंचचा आज पंचवीसावा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं सुखरूप गार्डनवरती आज आम्ही कलाकारांचा मेळावा भरवला आहे. या कलाकार मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातून सगळ्या जवळजवळ साडेचारशे कलाकार आज इथं उपस्थित आहे आणि त्यांची कला ते दाखवत आहेत. थोड्याच वेळामध्ये आता इथे कार्यक्रम सुरू होणार आहे. कलाकार त्यांची मनोगत व्यक्त करतील. हा मेळावा एवढ्यासाठीच घेतलेला आहे की कलाकार हा आपल्या आयुष्यातला अविभाज्य घटक असतो, पण खरं सांगायचं तर समाज प्रबोधन प्रबोधन करत असताना सुद्धा हा समाजाकडनं दुर्लक्षित असतो. तर ह्या लोककलाकारांना एकत्र करून त्यांच्या अडचणी समजून घ्यायच्या आणि होता होईल तेवढ्या त्यांच्या अडचणी दूर करायचा प्रयत्न करायचा, असा संकल्प आम्ही आमच्या संस्थेच्या पंचवीसाव्या वर्धापनाच्या दिवशी केलेला आहे आणि म्हणून हा मेळावा आम्ही इथे भरवतोय आणि ह्याची प्रदर्शनी आपल्याला आता बघायला मिळेलच. धन्यवाद.